नमस्कार, शुभ संध्याकाळ. चला संध्याकाळची वेळ झालेली. अगप की बाबा, अगप की, झालं का सुरू? अरे बस, मी आहे की बाहेर. कोणतरी आलंय. त्या चार्जर आणि तिकीट ठेव.
अगं मम्मी, तू लय कालवा करते कालवा.
कालवा नाही, काम सांगायची म्हणलं की कटाळा येतो या. चा- गाडी चार्जिंगला लावली होती, त्याला म्हणलं
नाही ना, चावी दे बरं.
काढून ठेव चार्जर ही सगळं व्यवस्थित. लाईट वाईज कमी पडती, फुल लागत नाही हा. म्हणून म्हणलं गाडी बंद कर, जास्त लाईट लागती गाडी.
मामी लसूण कुठे ठेवलाय हो?
अं, लसूण तो त्या टोपल्यात आहे.
आले आले. पोर रडायला लागलं, जाऊ.
पोरग रडायला लागलं का तुझं?
हो, पोर
लाईट लावून जा बरं का ग.
हो,
घेतो इकडून जा रस्त्याने इथपर्यंत.
टॉर्च लावून जा म्हणते.
हम्म फोन लाव. होय ग,
हो, फोन करते का मामाच्या फोनवर? ही वेळ लसूण.
बर बर. हो, दीदी आलती सांगायला. आणि घरात स्वयंपाक चालू आहे, कुकरच्या शिट्ट्या वाजलेल्या चालू आहेत. भात लावलाय, डाळ लावली. चला म्हणलं शिजतंय घरात तर वर चलून द्या. ज्ञानू लसूण आणि कोथिंबीर अं, नीट करतो वर.
चिरलंय सगळं.
हम्म, आत्या आणि बापू बाजारला गेल्या, तुम्हाला तर माहिती आहे सूर्यनगरीत कोथिंबीर आणि भाजी वांगी घेऊन. मग सकाळ धरून बघताय चाललंय तोडायचं, काढायचं, न्यायचं. बरेच जण म्हणले कुठला बाजार आहे? बाजार इथलाच आहे, एम I D C सूर्यनगरीत, बारामतीत. लय नाही लांबचा, जवळच आहे एक दहा किलोमीटर. पण इकाय गेल्यावरती उशीर होतो, नऊ वाजते घरी यायला. कुत्रे आरामशीर बसल्यात हो का.
आधी ताजी बारा वाजता येते रोजच्या.
त्यांना पण भाकरी करायच्या. बरोबर साडेआठ पावणे नऊ वाजता येतं. भाजी कोथमीर काही काय पुरत नाही, लगेच एक ते दोन अडीच तासात तर अं, मोकळं. आत्याला बापूला जाया बहुतेक साडेचार वाजले असतील. आला असं इकत इकत. छान ठेवलं का ग बॅटरी ती काढून? तुला ती सोडा घालायला उर की सोल.
चाललं की.
शिट्ट्या दोन तीन झाल्यात, गॅस बंद करावं लागेल. छानपैकी असं मस्त वातावरण. आणि मी बाहेर आरामशीर बसली. म्हणलं आज निवांत असा खुर्चीवर बसून छान असा व्हिडिओ काढावा. रोज काम, सकाळपासून काम, रोजच काम, उठलं काम, झोपस्तवर काम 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 काम, एकच विषय. मोकळ्यात तुम्ही म्हणता मोकळ्यात बसून एकदा पण व्हिडिओ काढला नाही, म्हणून आज निवांत खुर्चीवर बसून व्हिडिओ काढला. आणि सगळी कुत्री कडनी बसल्यात हो का. इकडं दोन बसल्यात, इथं एक बसलंय, तिथं एक झोपलंय. तरी आज थंडी वाजा नाही, जर्किंग घातलं नाही, वाईजा आबाळाचं आलंय आज पण, त्यामुळे आराम. ज्ञानेश्वरी गाडीवर उतरून अभ्यासाला बस.
अगं मम्मी, अभ्यासच मला करू वाटत नाही, काय माहिती का?
मूडच गेला तू बोलावलं की.
काय बोलली मूड, अभ्यासाला मूड लागतोय ज्ञानेश्वरी.
हम्म लय कंटाळा येतो अभ्यास करायला नाही तर आधी मला रोज मी अभ्यास करायचे.
हो की बरोबर आहे, म्हणत होती सगळी ज्ञानू लय अभ्यास करायची, ती आता तिला कटाळा येतो म्हणून करीत नाही. तो कशी गाडी झोपली आहे.
अभ्यास सगळा झालाय माझा.
झालाय का? बर.
हा पुस्तक अं, शब्द लिहायचं राहील.
घरात कोण आहे?
अण्णा आणि ते अण्णा अनुष्कांची मोबाईल बघतोय.
काय चाललंय मग बघूनच येऊन दे त्यांचं. आता काय हे करून बस की लयच वाजायला लागलं डुम डुम.
नाही कुठं लॅपटॉप
अरे अभ्यास करायचा होता.
मम्मी बघ कसलं चिटकूया.
काका गेला येऊन.
काय झालं? ते सगळं लॅपटॉप ठेवून द्या उगा येड्यासारखं का का पप्पा आल्यावर खवळ त्यानं.
लॅपटॉप इथं नाही, काका गेला घेऊन.
गा अगं बाळा बॅटरी गाडी तर डिगीत ठेव, कशाला इकडे हे केली आणली या.
ते अण्णाचं काम आहे, माझं नाही. मी लावली
अरे काम तर कुणाला सांगत का नाही, ह्याने म्हणायचं अण्णाला सांग, त्याने म्हणायचं ज्ञानूला सांग. आता मी मी कुणाला काम सांगायचं?
ती गाडी गावात नेतो आणि मला चार्जिंग लावायला होतो. मग कसं?
तू नाही उद्यापासून शाळेत येत जाऊ माझ्या.
बरं असू द्या असू द्या.
माझी मिठी अनुष्का आपण सगळी गाडी जायचं अण्णा चालू.
तर गुड नाईट सगळ्यांना, शुभरात्री, बाय.